छावा चित्रपटामध्ये दिसलेलं शंकराचं मंदिर कुठे आहे? महाराष्ट्रातील या ठिकाणी झालंय शूटिंग. छावा सिनेमा सध्या चांगलाच गाजतोय. या सिनेमातील प्रत्येक सीन सिनेमा पाहणाऱ्यांच्या मनाला कोरला जातोय. छावा सिनेमातील असाच एक सीन म्हणजे प्रेक्षकांच्या मनात कायम आहे. राज्याभिषेकाच्या अगोदर संभाजी महाराजांनी शंकराच्या पिंडीवर अभिषेक केला. छावामधील हा सीन खूप सुंदर पद्धतीने शूट केला गेलाय. छावामध्ये दिसलेला हा सीन नेमका कुठे शूट झालाय ते आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊ. छावा चित्रपटामध्ये शंकराच्या मंदिराचा जो सीन दिसला याचं शूटिंग सातारा जिल्ह्यात झालं आहे. बारामोटीची विहीर या ठिकाणी छावामधील सीनचं शूटिंग झालंय. सातारा शहराकडून जो रस्ता पुण्याकडे येतो तिथे 12 किलोमीटर अंतरावरच लिंब फाटा लागतो. तिथून आत गेल्यावर लिंब फाट्याचं गाव आहे. गावातील शेरीची वाडी या ठिकाणी बारामोटीची विहीर आहे. विहिरीचं स्थापत्यशास्त्र बघून माणूस थक्क होऊन जातो. या विहिरीतून पाणी काढण्यासाठी एकाच वेळी 12 मोट्या लावल्या जातात असं सांगण्यात येतं. विशेष म्हणजे विहिरीत राजवाडा आणि महालासारखा जागा असलेली दिसते. याशिवाय गेल्या 300 वर्षात या विहिरीचं पाणी कधीही आटलं नाही असंही सांगण्यात येतं. या विहिरीचं ऐतिहासिक महत्त्व देखील खास आहे. बारामोटीची विहिरीचं ऐतिहासिक महत्त्व काय आहे व्हिडिओतून पुढे पाहू. थोरले शाहू महाराज यांच्या पत्नी श्रीमंत विरुबाई भोसले यांच्या कारकिर्दीत या विहिरीचं बांधकाम करण्यात आलं. 1719 ते 1724 या दरम्यान ही विहीर बांधण्यात आली. लिंब गावात तब्बल 300 झाडांची आमराई होती. या आमराईला आणि गावातील नागरिकांच्या पाण्याची सोय होण्यासाठी विरुबाई भोसले यांनी या अनोख्या विहिरीचं बांधकाम केलं होतं. स्थापत्यशास्त्रातील उत्तम नमुना म्हणून या विहिरीच्या बांधकामाकडे पाहिलं जातं. छावा चित्रपटामधील छत्रपती संभाजी महाराजांच्या सीनचं याच ठिकाणी दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांनी शूटिंग केलं आहे. छावा चित्रपट तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला.